काल 2 दिवसाच्या वेदर चेंजमुळे, गारपिटी आणि अवेळी पावसामुळे अनेक रब्बी पिकांचं प्रचंड नुकसान झाल्याची आत्ता माहिती आहे. त्यामध्ये चना आहे, वटाणा, मूग, गहू ही सर्व पिकं या अवेळी पावसाच्या गारपिटीच्या चपाट्यामध्ये आलेली आहेत. तातडीनं या सगळ्यांचं सर्वेक्षण करायची मागणी आम्ही करतो आहोत. आणि खरं तर दुर्दैव आहे की कापूस आणि सोयाबीनचा शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला, त्याला हमीभावही मिळत नाही. कापसाला तर तब्बल 900 रुपये हमीभावापेक्षा कमी भाव मिळतो आणि सोयाबीनचा शेतकऱ्याला तर पूर्णतः या सरकारने वाऱ्यावर सोडलेला आहे. म्हणूनच सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या या राज्यामध्ये या कालावधीमध्ये झालेल्या आहेत. आता अवेळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे जे प्रचंड नुकसान झालं आहे, केवळ वाऱ्यावर सोडणार नाही असं मुख्यमंत्री म्हणून चालणार नाही. तातडीनं पंचनामे करून त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे. धान खरेदी जे सुरू झाली मार्केटिंग फेडरेशनकडून सरकारने सुरू केली, परंतु जवळपास एका चंद्रपूर जिल्ह्याचे 85 कोटी रुपये आज फरवरी येऊनही त्या शेतकऱ्याला मिळाले नाही. दुसरं पीक धानाचं डबल पीक घेतात, त्यांना आता पैसे नाहीत. आम्ही वारंवार मागणी करतो, तिकडे सरकारचं लक्ष नाही. कांदा का उत्पादक शेतकऱ्यांना बोनसच्या नावाखाली अद्यापही बोनस नाही. धान उत्पादक शेतकऱ्यांना मदत घोषित केली, डिसेंबरमध्ये फरवरी आला, अजूनही त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. पंतप्रधान शेतकरी प्रोत्साहनचे ते पैसे झाले नाहीत. तर एक चाललं काय, पैसा जातो कुठे आहे या तिजोरीतला? शेतकऱ्यांसाठी घोषणा करायच्या आणि मात्र अंमलबजावणी शून्य अशी स्थिती राज्यामध्ये झालेली आहे. आता सरकारच वाऱ्यावर आहे तर शेतकऱ्याला वाऱ्यावर का सोडणार नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणूनच तातडीनं पंचनामे करा आणि शेतकऱ्याला भरीव मदत आता लवकरात लवकर झाली पाहिजे. जुनी जे काही मदत आहे घोषित केलेली ती पण तातडीनं द्या. आणि धान उत्पादकांचे चुकारे जे आहेत, पैसे थकलेले आहेत, ज्यांनी धान खरेदी विक्री केला आहे मार्केटिंग फेडरेशनला, त्यांचेही पैसे त्वरित सरकारने द्यावे.
पंकजा मुंडेंची खदखद पुन्हा एकदा समोर आलेली आहे. माझ्यासोबत राजकारणात दगाफटका झाला, माझा वनवास झाला, असं ते बोलले आहे.
माझा वनवास झाला.
कशासाठी मला माहीत
गाव चलो अभियानाच्या दरम्यान ते काल का बोलले.
आहेच ना, बहुजन समाजाच्या नेत्यावर सातत्यानं अन्याय करण्याचं काम भाजपा सरकारकडून होत आहे. ओबीसीचं स्थान केवळ वापरापुरती आहे, वापरा आणि फेका एवढंच एक ओबीसीचं स्थान भारतीय जनता पक्षाच्या मनुवादी विचाराच्या सरकारमध्ये आहे. त्याच्या पलीकडं मला काही त्या सरकारची उपलब्धी ओबीसीच्या संदर्भात दिसत नाही. काय मिळालं ओबीसीला तर त्याचं उत्तर नेतृत्व संपवलं तर देण्याचा विषय कुठे आला? अशी खदखद जर त्यांच्या मनात आहे तर ती सत्य आहे. त्या खदखदीला आता पंकजाताई कधी ना कधीतरी वाट मोकळी करून देतील, वाट बघत असतील, वाट कधी मोकळी करावी.